ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
माननीय श्री शिरीष देशपांडे साहेब, अध्यक्ष पिंपरी चिंचवड सहकारी बँक, त्याचप्रमाणे ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे ते माननीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब, आणि ज्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे ते प्रसिद्ध नेत्रतज्ञ आणि आपणा सर्वांना ज्यांचं नाव माहिती आहे, कारण अत्यंत हे ह्या क्षेत्रातलं फार मोठं नाव आहे, ते माननीय डॉक्टर तात्याराव लहाने साहेब यांना अनेक पुरस्कारांनी पुरस्कृत करण्यात आलेला आहे आणि एक अत्यंत उत्तम कामगिरी ज्यांनी या क्षेत्रामध्ये केलेली आहे असे आजचे पुरस्कार मूर्ती आपल्याला लाभलेले आहेत. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आमदार दीपकराव चव्हाण साहेब, प्राचार्य विश्वासराव देशमुख, श्रीमंत अनिकेत राजे, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे chairman doctor Balasaheb Shende, doctor Erande, महानंदाचे माजी व्हाईस चेअरमन माननीय श्री डी के पवार, श्रीमंत मालोजीराजे सहकारी बँकेचे ऑडिटर श्री पिंगळे साहेब, शिवाजीराव घोरपडे, सुभाषनाना धुमाळ, मालोजीराजे बँकेच्या व्हाईस चेअरमन योगिनीताई पोकळे आणि आमचे सर्व संचालक मंडळ, त्याचप्रमाणे फलटण एज्युकेशन सोसायटीचे उपस्थित असणारे सर्वच पदाधिकारी, त्याचप्रमाणे मालोजीराजे पुरस्कार समितीचे सर्वच या ठिकाणी असणारे सदस्य, आपण उपस्थित असणारे बँकेचे सोसायटीचे आपण सर्व सभासद हितचिंतक, या ठिकाणी मला विशेष प्रास्ताविक करत असताना विशेष आनंद होत आहे. या पुरस्कार आपल्याला कल्पना आहे की साधारण एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव सालापासून आपण ह्या पुरस्काराला सुरुवात केली. त्यावेळेला कैलासवासी श्रीमंत शिवाजीराजे साहेब होते आणि त्यांनी एक कल्पना मांडली की आपण श्रीमंत मालोजीराजे सहकारी बँक आणि त्याचबरोबर एक स्मृती पुरस्कार समिती आपण स्थापन करू, त्या ठिकाणी अशा प्रकारचा महाराज साहेबांच्या नावाने पुरस्कार चालू करूया आणि त्याचबरोबर लागून काही कार्यक्रम त्या काळामध्ये घेण्याचं त्यावेळेला ठरलं होतं. कालांतराने दरवर्षी आपण हा पुरस्कार देतच आलेलो आहोत, परंतु चौदा तारखेपासून, चौदा मे पासून पंचवीस मे पर्यंत आपण हा या ठिकाणी विविध कार्यक्रम, विविध क्षेत्रातील कार्यक्रम या ठिकाणी आपण फलटणकरांसाठी आवर्जून आणतो, विविध वाक्य व्याख्यानं आणतो आणि त्यातून काहीतरी चांगल्या प्रकारची माहिती आपल्या सर्वांना व्हावी, महिलांना व्हावी, मुलांना व्हावी, अशा प्रकारचं स्वरूप काही काळामध्ये त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आपल्याला दिसून येतं. चालू वर्षी हा पुरस्कार देत असताना बँकेच्या संबंधात या ठिकाणी थोडी माहिती देणं निश्चितच आवश्यक आहे. सहकारी तत्वावरती चालणारी आपली बँक आपल्या सर्वांना कल्पनाच आहे की श्रीमंत मालोजीराजे साहेब यांच्या प्रेरणेतून ही बँक उभी राहिली. एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर साली या बँकेची सुरुवात झाली आणि तेव्हापासून आज तक आहे. त्याचा जो उद्देश होता की आजूबाजूच्या सर्वसामान्यांना सहजासहजी त्या ठिकाणी कर्ज पुरवठा व्हावा, हा उद्देश घेऊन या बँकेची सुरुवात झाली. मग त्यावेळेला श्रीराम सहकारी साखर कारखान्यातील कामगार असतील, सभासद असतील, यांच्या माध्यमातून या बँकेला सुरुवात झाली. कैलासवासी यशवंतराव मोहिते साहेबांचं फार मोठं सहकार्य त्या काळामध्ये या बँकेच्या उभारणीमध्ये, बँकेच्या सुरुवातीच्या काळामध्ये त्या ठिकाणी बँकेच्या परवानग्या, सहकार खात्याच्या परवानग्या इत्यादी त्यांच्यामुळं त्या ठिकाणी मोहिते साहेबांमुळं त्या ठिकाणी बँक सुरू करण्यामध्ये फार सुकर झालं. आणि या बँकेचं कामकाज चालू झाल्यानंतर एक अत्यंत चांगल्या प्रकारे वेगाने वाढणारी बँक असा नावलौकिक या बँकेने त्या ठिकाणी मिळवला. मध्यंतरीच्या काळामध्ये सहकारी तत्वावर चालू असणाऱ्या अनेक संस्था, अनेक बँका त्या अडचणीत आलेल्या आपण पाहिल्या. त्यापैकी एवढ्या काही अडचणीत गेल्या की त्या लिक्विडेशनमध्ये सुद्धा गेल्या आहेत. पण ह्या सर्व अडचणीच्या काळामध्ये त्या ठिकाणी आपण तग धरून राहिलो आणि आज या वर्षी मला विशेष आनंद होतो की आपण पुन्हा एकदा वेगाने पुढे जाण्याच्या दृष्टिकोनातून पुन्हा एकदा चांगल्या प्रकारचा नफा कमवून श्रीमंत मालोजीराजे सहकारी बँक पुन्हा पूर्वपदावरती चांगल्या प्रकारे पुढील प्रगतीच्या दृष्टीने वाटचाल करत आहे. रिझर्व्ह बँकेने काही अनेक बँकांवर बंधनं घातली होती, आपल्याही बँकांवर काही प्रमाणामध्ये बंधनं होती, ती संपूर्णपणे बंधनं रिझर्व्ह बँकेने उठवलेली आहेत आणि आता मुक्तपणे हा बँकिंग व्यवसाय श्रीमंत मालोजीराजे सहकारी बँकेला करता येणार आहे. अशा प्रकारची प्रगती त्या ठिकाणी आज या बँकेच्या माध्यमातून झालेली आपल्याला दिसून येते. त्या ठिकाणी श्रीमंत रामराजे साहेब असतील, आजचे अध्यक्ष देशपांडे साहेब असतील, या सर्वांच्या सहकार्यामुळं ही प्रगती आपल्याला साध्य करता आली.
हा पुरस्कार आज प्रदान होत असताना या ठिकाणी मला जरूर सांगितलं पाहिजे की श्रीमंत मालोजीराजे स्मृती पुरस्कार <clears throat> पंच्याण्णव शहाण्णव पासून आपण देत आलेलो आहोत. पहिले पुरस्कार्थी महाराष्ट्राचे थोर विचारवंत नेते कैलासवासी यशवंतरावजी मोहिते साहेब होते, परंतु त्याचबरोबर प्राचार्य शिवाजीराव भोसले असतील, आपलेच शिवाजीराव भोसले आपल्या महाविद्यालयाचे मध्येच ते अनेक वर्ष प्राचार्य म्हणून त्यांनी काम केलं. त्याचबरोबर डॉक्टर जयंत नारळीकर असतील, सिंधुताई सपकाळ असतील, डॉक्टर अनिल काकोडकर, डॉक्टर प्रकाश आमटे, आमदार पतंगरावजी कदम, पद्मविभूषण डॉक्टर शरदचंद्रजी पवार साहेब, आमदार कैलासवासी गणपतराव देशमुख साहेब, कल्लाप्पा अण्णा आवाडे असे अनेक दिग्गज या ठिकाणी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहेत. आणि आज मला विशेष आनंद होत आहे की अनेकदा पुरस्कारचा पुरस्काराच्या माध्यमातून त्या व्यक्तीचा आपण सत्कार करत असतो, त्या व्यक्तीने केलेल्या कामाची ओळख या नात्याने हा पुरस्कार आपण प्रदान करत असतो, पण अनेकदा व्यक्तीमुळं पुरस्काराची उंची वाढत जाते आणि आज तसाच प्रकार ह्या ठिकाणी होत असताना आपल्याला दिसून येत आहे की डॉक्टर लहाने साहेबांमुळं निश्चितच ह्या पुरस्काराची उंची वाढणार आहे. आपण विविध क्षेत्रामध्ये कार्य करत असणाऱ्या विविध व्यक्तींना आपण हे पुरस्कार प्रदान केलेले आहेत. सहकार क्षेत्रातले आहेत, राजकीय क्षेत्रातले आहेत, वैद्यकीय क्षेत्रातले आहेत, काही शास्त्रज्ञ आहेत आणि असे शास्त्रज्ञ डॉक्टर नारळीकर, डॉक्टर काकोडकर म्हणजे संपूर्ण जगामध्ये जे माहिती असणारे शास्त्रज्ञ, जेवढे प्रख्यात अशा प्रकारचे शास्त्रज्ञ आहेत, अशा शास्त्रज्ञांना सुद्धा या पुरस्काराने प्रदान करण्यात आलेला आहे. आणि आज मला विशेष आनंद होत आहे की ज्यांनी दृष्टीच्या क्षेत्रामध्ये, म्हणजे आपल्या सर्वांना कल्पना आहे डोळे किती महत्त्वाचे असतात, एक वेळ एखादा दुसरा अवयव नसला तरी चालेल पण डोळे पाहिजेतच, कारण डोळ्यांशिवाय काही नाही, जग नाही असं आपल्या सर्वांना कल्पना. आणि अनेकांना त्या ठिकाणी दृष्टी देणारे अशा प्रकारची ओळख डॉक्टर लहाने साहेबांची आहे. एक लाखापेक्षा माझ्या माहितीप्रमाणे जास्ती ऑपरेशन त्यांच्या माध्यमातून झालेले आहे आणि एवढंच नव्हे दोन लाखाच्या पुढे गेलेले आहेत. आणि ज्यांची कोणी ऑपरेशन करत नव्हते अशा आनंद भवनामध्ये कुष्ठरोगींची सुद्धा ऑपरेशन त्या ठिकाणी जाऊन डॉक्टर लहान्यांनी केले आणि हे सगळं विनामूल्य, म्हणजे एक प्रकारची स्वतःमध्ये असणारी भावनाच त्या ठिकाणी लागते आणि त्यावेळेला मग डॉक्टर लहाने जन्माला येतात. तशा प्रकारची भावना घेऊन डॉक्टर लहाने समाजामध्ये आले आणि समाजामध्ये एक अभूतपूर्व त्या ठिकाणी नेत्र दृष्टी त्या क्षेत्रामध्ये त्यांनी घडवली असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. आणि त्यामुळे अशा व्यक्तीला हा पुरस्कार प्रदान करताना आम्हाला सर्वांनाच, बँकेला, समितीला हा विशेष निश्चितच आज आनंद होत आहे. मी प्रास्ताविकामध्ये अधिक वेळ घेऊ इच्छित नाही, कारण थोडंसं ठिपकायला सुद्धा सुरुवात झालेली आहे असं दिसून येतं आणि म्हणूनच थोडासा कार्यक्रम सुद्धा वेळेत चालू करावा असा आग्रह होता. सर्व पाहुणे सुद्धा अत्यंत वेळेत ह्या ठिकाणी दाखल झाले, त्यांचे सर्वांचेच मनापासून या ठिकाणी मी आभार मानू इच्छितो. आणि पुन्हा एकदा डॉक्टर तात्याराव लहाने साहेबांनी हा पुरस्कार स्वीकारण्याचा मान्य केला, आमच्या विनंतीला मान दिला, याबद्दल त्यांचे मनापासून बँकेच्या आणि समितीच्या वतीने मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि माझं या ठिकाणी प्रास्ताविक संपवतो.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.